नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती अवकाली 75 क्विंटल, किमान दर 7200 रुपये, कमाल दर 7500 रुपये, सर्वसाधारण दर 7350 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर अवकाली 4000 क्विंटल, किमान दर 7300 रुपये, कमाल दर 7375 रुपये, सर्वसाधारण दर 7350 रुपये. पुढील बाजार समिती भद्रावती अवकाली 1143 क्विंटल, किमान दर 7545 रुपये, कमाल दर 8010 रुपये, सर्वसाधारण दर 7777 रुपये. पुढील बाजार समिती वडवणी अवकाली 739 क्विंटल, किमान दर 7737 रुपये, कमाल दर 7979 रुपये, सर्वसाधारण दर 7818 रुपये. पुढील बाजार समिती जालना अवकाली 2609 क्विंटल, कमाल दर 8010.